नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. सहाय्यक स्तरावरील ई pik pahani नोंदवण्यासाठी पाच दिवसाचा अवधी हा शिल्लक राहिलेला आहे. सहाय्यकांनी ई pik pahani पूर्ण करावी असे जिल्हा प्रशासनाचे आवाहन आहे. होय, राज्यभरात खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीसची ई pik pahani नोंदणी एक ऑगस्टपासून सुरू आहे. राज्याच्या भूमी अभिलेख विभागाने यासाठी डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजे D C S mobile app उपलब्ध करून दिला आहे. शेतकरी स्तरावरील ई पीक नोंदणीचा कालावधी एक ऑगस्ट ते तीस सप्टेंबर होता. एक ऑक्टोबरपासून सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी चालू आहे. या नोंदणीची मुदत तीस जानेवारी रोजी संपत आहे. ई पीक पाहणीसाठी केवळ पाच दिवसाचा अवधी शिल्लक राहिला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ई पीक नोंदणी करून पूर्ण करावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, नांदेड जिल्ह्यात एकूण अकरा लाख सत्तावीस हजार आठशे सत्तेचाळीस पीक पाहणी करावयाची खातेदार असून त्यापैकी सात लाख अठरा हजार पाचशे तीस इतक्या खातेदारांची शेतकरी स्तरावर ई pik pahani पूर्ण झाली आहे. एक ऑक्टोबरपासून सहाय्यक स्तरावर ई pik pahani नोंदविण्याची कारवाई सुरू आहे. तसेच असले तरी अद्याप चाळीस हजार एकोणीसशे त्रेसष्ट शेती खातेदाराची सहाय्यक स्तरावर ई pik pahani करावयाची शिल्लक आहे. तर उर्वरित पीक पाहणी सहाय्यकामार्फत पूर्ण करण्याबाबत सर्व तहसीलदार यांना प्रशासनाने निर्देशित केले आहे. तर शासनाच्या विविध जसे की पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्तीत नुकसान भरपाई तसेच शेतमालास किमान आधारभूत किंमत याचा लाभ घेण्यासाठी ई पीक नोंदणी आवश्यक आहे. त्यामुळे ई pik pahani करावयाचे राहिलेल्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेती क्षेत्राची सहाय्यकामार्फत ई पीक नोंदणी करून घ्यावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.